चंद्रपूर जिल्ह्यातील मूल तालुक्यातील मरेगाव चितेगाव परिसरात धुमाकूळ घालणाऱ्या नरभक्षक वाघिणीला बुधवारी रात्री वनविभागाने जेरबंद केले. या वाघिणीने चिचपल्ली व सावली वनपरिक्षेत्रात आतापर्यंत तीन जणांचा बळी घेतला होता, तर अनेकांना जखमी केले होते. चितेगाव येथे शेषराव नागोशे या तरुणाचा, सावली येथे निलेश कोरेवार यांचा, तर चिचपल्ली भागात मेंढपाळ मल्लाजी येगावार यांचा मृत्यू झाला होता. वाढत्या हल्ल्यांमुळे परिसरात भीतीचे आणि संतापजनक वातावरण निर्माण झाले होते. नागरिकांकडून वनविभागावर मोठा दबाव वाढत होता, परंतु वाघिणीच्या चपळ हालचालींमुळे तिला पकडणे कठीण जात होते. अखेर बुधवारी रात्री सावली वनपरिक्षेत्रात वनविभागाच्या चमूने ती जेरबंद केली. ही कारवाई मुख्य वनसंरक्षक डॉक्टर जितेंद्र रामगावकर, विभागीय वन अधिकारी प्रशांत खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक वनसंरक्षक विकास तरसे, वनपरिक्षेत्र अधिकारी विनोद धुर्वे यांच्या नेतृत्वात करण्यात आली. वाघिणीला बेशुद्ध करण्याचे कार्य वनपरिक्षेत्र अधिकारी घनश्याम नायगावकर यांनी पार पाडले. वाघीण ताब्यात आल्यानंतर नागरिकांनी सुटकेचा निःश्वास सोडला असला तरी तिच्या तीन पिल्लांचे अस्तित्व लक्षात घेता भविष्यातील धोका कायम आहे. त्यामुळे गावालगतच्या जंगलाला कुंपण घालण्याची मागणी पुढे आली आहे. वनविभागाच्या यशस्वी कारवाईचे नागरिकांनी स्वागत केले असले तरी अनेक जीवितहानीनंतर ही कारवाई झाली असल्याने लोकांच्या भावना अजूनही तीव्र आहेत. या घटनेमुळे निर्माण झालेल्या रोषातून आंदोलनाची छाया तयार झाली होती आणि काही राजकारणी मैदानात उतरल्यावरच ही कारवाई झाली, हे जनसामान्य विसरणार नाहीत.